हे सात संकेत सांगतात की हे देव दररोज तुमच्या घरी येतात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या प्रत्येकाचीच कोणत्या ना कोणत्या तरी देवावर श्रद्धा असते. आपण त्या देवतेची दररोज मनोभावे पूजा करतो, साधना करतो, मंत्र जप तप करत असतो आणि कधीकधी ही साधना फलास येते आणि ही देवता आपल्या घरात वास करू लागते. तर ती देवता जेव्हा प्रसन्न होते आणि आपल्या वास्तूमध्ये, आपल्या घरामध्ये जेव्हा ती वास करू लागते, अर्थातच हा वास अदृश्य स्वरूपात असतो. ही देवता आपल्याला दिसू शकत नाही, मात्र या देवतेकडून काही संकेत मात्र आपल्याला प्राप्त होतात. असे सात संकेत असतात, आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला पहाटे म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर शरीरामध्ये स्पंदन जाणवत असतील, सूक्ष्मरित्या थरथरत असेल, हा सर्वात मोठा संकेत आहे की आपल्या घरामध्ये, आपल्या वास्तूमध्ये देवी देवतांचा वास निर्माण झालेला आहे. ते आपल्या वास्तूमध्ये वास्तव्य करत आहेत आणि त्यांच्या कृपेने सर्व काही चांगलं, शुभ आणि मंगलमय होणार आहे. अशाच प्रकारची स्पंदने ही संध्याकाळी म्हणजेच सूर्यास्तासमयी सुद्धा जाणवतात. दोन वेळा आहेत, एक तर ब्रह्ममुहूर्त आणि दुसरी वेळ म्हणजे सायंकाळ, जेव्हा सूर्य मावळू लागतो. या दोन वेळेला तर तुमच्या शरीरात स्पंदने तुम्हाला जाणवत असतील, शरीर सूक्ष्मरित्या जर थरथरत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे देवी देवतांच्या आपल्या घरातील वास्तव्याचा. अनेकदा आपल्याला भविष्यामध्ये घडणाऱ्या घटनांची एक जाणीव होत असते की आपण ही गोष्ट नक्की लक्षात ठेवावी, ही गोष्ट नक्की घडणारच आहे, आता असं कसं होणार आहे, असा अंदाज अनेक जणांना येऊ लागतो आणि हा अंदाज खरासुद्धा ठरतो. जर तुमच्याही बाबतीत तुम्हाला भविष्यातील घटनांचा अंदाज वर्तवता येत असेल, भविष्यात कोणत्या घटना घडणार आहेत हे जर तुम्ही सांगू शकत असाल तर हा सुद्धा एक संकेत आहे की देवी देवतांच्या कृपेने तुम्हालाच ही एक दैवी शक्ती प्रदान केलेली आहे. अजून एक फार मोठा संकेत तो म्हणजे घरावर कितीही संकट येऊ द्या, अगदी कोणतीही आपत्ती विपत्ती अशा प्रकारच्या संकटसमयी जर तुमच्यावरती देवावरची श्रद्धा ढळत नसेल, तुमच्या देवावर विश्वास ठेवला तर तो देव विश्वास जरी कमी होत नसेल तर तो विश्वास तर अंगात राहत असेल तर हा सुद्धा एक खूप मोठा संकेत असतो की ही बुद्धी तुम्हाला त्या देवानेच दिलेली आहे की ज्या देवाचा वास तुमच्या घरात होतो आहे, आपल्या कुटुंबात जे सदस्य असतील, लोक असतात, त्यांच्यातील भांडणे संपून जर प्रेम वाढीस लागले असेल, घरातील प्रत्येक सदस्य एकमेकांशी प्रेमाने भावनेने जर वागत असतील तर हा सुद्धा एक संकेत असतो की देवी देवता आपल्या घरात वास करत आहेत. अनेक जणांना स्वप्नामध्ये लहानशा मुलींचा वारंवार दर्शन होतं, असं एक गोष्ट, एक छोटीशी सुंदर अशी मुलगी, जणू काही प्रत्यक्ष महालक्ष्मी माता लक्ष्मी अशी छोटीशी मुलगी दिसते, अगदी निरागस मुलगी. तर अशा मुलीचं वारंवार तुमच्या स्वप्नामध्ये दर्शन होत असेल तर हा सुद्धा एक संकेत आहे की देवी देवतांची कृपा तुमच्यावरती आहे. घरामध्ये आपल्या अंगणामध्ये एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध निर्माण होणे, फुले वगैरे येत नाहीत किंवा फुले वगैरे आहेत मात्र तिथे तितकीशी सुगंधित नाहीत, मात्र जर तुम्हाला एक प्रकारचा मनमोहक मनाला मोहून टाकणारा सुगंध जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास जर जाणवत असेल तर हा सुद्धा एक संकेत असतो देवी देवतांच्या आपल्या घरातील वास्तव्याचा. आणि एक शेवटचा संकेत तो म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये गृहलक्ष्मी म्हणजे घरातील स्त्री जे काही बनविते ते काहीही बनवू द्या, जर ती स्वादिष्ट बनत असेल, चविष्ट चवदार बनत असेल तर माता अन्नपूर्णा प्रसन्न आहे हे समजून जा आणि घरामध्ये देवी देवतांचा वास नक्की आहे. अशा वेळी उतू नका, मातू नका आणि या देवी देवतांना अजून कसं प्रसन्न करवता येईल, त्यांची कृपा कशी तुम्हाला प्राप्त करता येईल यासाठी सदावर्तन करा, दानधर्म करा, पूजापाठ करा आणि आपल्या संस्कृतीचा कधीच विसर पडू देऊ नका. तर असे होते हे 7 संकेत. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला जरी संकेत तुम्हाला दिसले तर तुम्ही समजून जा की देवी देवतांचा वास तुमच्या आजूबाजूला आहे. वरील व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.